श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो. स्वामी म्हणतात, तुला अखेर येथेच यायचं होतं. येता येता आयुष्य संपून गेलं. काय कमावलं, काय गमावलं, सर्व येथेच सोडून जायचं आहे. मग उगाच चिंतेमध्ये, काळजीमध्ये स्वतःचं जीवन का खराब करत आहेस? माझ्या बाळा, तू फक्त कर्म कर, फळाची अपेक्षा करू नकोस. कारण कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तेही आनंदाने, आणि तसेच फळ देणे हे माझे कर्तव्य आहे. या पृथ्वीवर मी तुला तुझे कर्म करण्यासाठी पाठविले आहे. जर का मला असे दिसले की तू तुझे कर्म आनंदाने करतो आहेस तर त्याचे फळही तुला आनंदाचे मिळेल. तुम्ही असे बदल तुमच्या जीवनामध्ये घडवून आणा की जे तुम्ही कर्म करत आहात ते आनंदाने करा आणि काही दिवसात चमत्कार पहा. तुम्हाला तुमची सर्व इच्छा पूर्ण होताना लवकरच दिसेल. स्वामी म्हणतात, स्वतःवर शंका घेणे बंद करा, माझ्यावर संशय घेणे थांबवा. मी तुम्हाला बळ देईन आणि मी तुमचे रक्षण करीन. माझ्याकडे तुमच्या समस्यांसाठी प्रार्थना करा. जेव्हा तुम्हाला गोंधळलेले, घाबरल्यासारखे वाटते तेव्हा माझ्याकडे मन मोकळे करा. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या प्रत्येक समस्येचे समाधान माझ्याकडे आहे. विश्वास असल्यास होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे कमेंटमध्ये टाईप करा. जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख घेऊन उभा असेल. त्यामुळे चालत राहा, हार मानू नका. तुझे कर्म करत राहा, तुझे यश तुला नक्कीच मिळेल. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही स्वामींचे प्रिय होऊ इच्छिता तर स्वामींकडे कधी काही मागू नका. देवाने जे दिले त्याबद्दल आभार माना. मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. फसवणारा जरी कोणीही असला तरी वाचवणारा तुमच्या पाठीशी आहे हे कधी विसरू नका. अरे विश्वास ठेव, जो माझे हात पकडतो त्याला कधी कुणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून मी आभार मानते आणि असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.